मित्रांनो, आज आपण तृणधान्य अर्थात सिरियल्स आणि कडधान्य अर्थात Pulses यांच्यातील फरक काय, तृणधान्य व कडधान्य यांचं शारीरिक व आर्थिक महत्त्व, तसंच या दोघांची उदाहरणे अर्थात कोणकोणते खाद्यप्रकार तृणधान्य म्हणून ओळखले जातात व कोणकोणते प्रकार कडधान्य म्हणून ओळखले जातात याविषयी जाणून घेणार आहोत. प्रथम आपण तृणधान्य आणि कडधान्य यांच्यातील फरक जाणून घेऊया. मित्रांनो, निरोगी जीवनशैली ही एक महत्त्वाची सवय आहे जी आपल्याला चांगल्या जीवनासाठी अंगीकारावी लागते. भारतीय खाद्य संस्कृतीकडे पाहिल्यास तांदूळ, गहू, ओट्स, मका, हरभरा, सोयाबीन, हिरवे वाटाणे, डाळी इत्यादी पदार्थांचा वापर हा परिपूर्ण आहार पर्याय म्हणून मानला जातो. हे अन्न पदार्थ केवळ आरोग्यदायी मानले जात नाहीत तर संतुलित आहाराचा एक भाग देखील आहेत. आणि पुढे हे पदार्थ तृणधान्य आणि कडधान्य या कुटुंबात वर्गीकृत केले जातात. तृणधान्य आणि कडधान्य ही त्यांच्या पौष्टिकतेमुळे व जागतिक मागणीमुळे जगातील दोन सर्वात महत्त्वाची अन्न पिके आहेत. मित्रांनो, आता आपण तृणधान्याविषयी जाणून घेऊया. तृणधान्य म्हणजे गवत प्रकारातलं धान्य आहे. तृणधान्य हे गवताचे प्रकार आहे जे त्यांच्या धान्याच्या खाद्य घटकांसाठी अर्थात बियांकरिता लागवड केले जातात. तृणधान्यांना कणसं, ओंब्या किंवा लांब्या येतात ज्यात बिया असतात. त्यातल्या बिया एकदल अर्थात मोनोकॉट म्हणजेच अखंड असतात. तृणधान्यांचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या बियांमध्ये मोठ्या प्रमाणात कार्बोदकं असतात. तृणधान्यांमध्ये carbohydrates, oils, fats and minerals भरपूर असतात. म्हणूनच या धान्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. तृणधान्य हे जगातील अनेक देशांमध्ये त्यांचं मुख्य अन्न आहे. तृणधान्यांसाठी मोठ्या प्रमाणात व्यावसायिक शेती आणि उत्पादन केलं जातं. आता आपण तृणधान्यांचे महत्त्व जाणून घेऊया. मित्रांनो, उच्च ऊर्जा मूल्य आणि कार्बोहायड्रेट कंटेंट असूनही बाजारातील इतर अन्न पदार्थांच्या तुलनेत तृणधान्यांचा उत्पादन खर्च खरोखरच कमी आहे. धान्ये खूप काळ साठवता येतात आणि ती तशीच ठेवता येतात. ही वस्तुस्थितीच त्यांचे मूल्य वाढवते. बहुतेक तृणधान्य मानव खातात, कुक्कुटपालन आणि प्राण्यांना खायला घालण्यासाठी वापरली जातात. तसंच त्यांचा उपयोग इतर अन्न उत्पादनांच्या निर्मितीमध्ये देखील केला जातो. तृणधान्यांचे औद्योगिक उपयोग देखील आहेत. ते बहुतेकदा विशिष्ट प्रकारचं अल्कोहोल, तेल, गम, ग्लुकोज, बायोफ्यूल आणि बरेच काही प्रकार तयार करण्यासाठी वापरले जातात. आता आपण तृणधान्यांची उदाहरणं जाणून घेऊया. गहू, मका, तांदूळ, बार्ली, ओट्स, पर्ल मिलेट, नाचणी हे सर्व तृणधान्यांचे प्रकार आहेत. मित्रांनो, आता आपण कडधान्याविषयी जाणून घेऊया. कडधान्य हे डाळींच्या पिकांचे खाण्यायोग्य आणि वाळलेले बियाणे आहे. कडधान्य लेग्युमिनोसे कुटुंबातील आहेत, ज्यांची कापणी केवळ कोरडे बियाणे मिळवण्यासाठी केली जाते. हे सहसा शेंगांमध्ये वाढतात आणि त्यांचा रंग आणि आकार वेगवेगळा असतो. कडधान्य हे प्रोटीन्स आणि अमिनो ॲसिड्सनी समृद्ध असून आयर्न, फायबर्स आणि व्हिटॅमिन्स यांचा चांगला स्रोत असतात. तृणधान्यांच्या तुलनेत कडधान्यांची शेती व उत्पादन कमी होतं. तृणधान्यांना मुख्य अन्न प्रकार मानलं जात नाही. मित्रांनो, कडधान्य हे त्यांच्या उच्च पोषक तत्वांचे मूल्य आणि प्रथिनेयुक्त गुणवत्ता यामुळे पर्यायी आहार म्हणून एक चांगला विकल्प आहे, विशेषतः जेव्हा दुग्धजन्य पदार्थ, अंडी किंवा मांस यासारख्या खाद्यपदार्थांचं सेवन कमी असतं. कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी किंवा रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी कडधान्य खरोखरच महत्त्वाची असतात, कारण त्यात भरपूर फायबर आणि कमी फॅट्स असतं. कडधान्य आर्थिकदृष्ट्या देखील महत्त्वाचे आहेत. काही देश मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्पादन करतात, ज्यामुळे कडधान्यांची उपलब्धता वाढते आणि शेतकऱ्यांना आर्थिक फायदे होतात. कडधान्यांच्या लागवडीमुळे केवळ शेतकऱ्यांनाच आर्थिक फायदे होत नाहीत, तर ते आयात निर्यात घटक संतुलित करून आर्थिक स्थिरता देखील आणतात. अशा तऱ्हेने कडधान्याच्या लागवडीमुळे आर्थिक स्थिरता आणि अन्न उपलब्धता दोन्हीही मिळते. कडधान्य ही शेंगायुक्त पिके आहेत आणि त्यांच्यात नायट्रोजन फिक्स करण्याची क्षमता असते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, त्या क्षेत्राची उत्पादकता वाढते आणि बायोडायव्हर्सिटीला चालना मिळते. स्वाभाविकच ही नायट्रोजन फिक्सिंगची क्षमता पर्यावरणाचं एकूण आरोग्य राखण्यास देखील मदत करते, कारण बहुतेकदा हानिकारक असलेल्या मानवनिर्मित खतांचा वापर कमी होतो. कडधान्यांचे उदाहरण हरभरा, सोयाबीन, मसूर, राजमा, चवळी, मूग, तूर इत्यादी. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.